आपण जे आता सिमेनालिसिस केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला कळ की हे जे पेशंट आहे त्याचा काउंट फार कमी आहे तर आपण काय करतो की जर ज्या पेशंटचा काउंट कमी आहे त्या पेशंटचे शुक्राणू फ्रीज करून तर ही जी स्पम फ्रीजिंग आहे ही जी टेक्निक आहे तर ही जी कुणासाठी वापरायची तर जे पेशंट आहे यांच्या शुक्राणूंचा काउंट एकदम कमी होत चाललेला आहे आणि त्यांना फ्युचर यूज साठी शुक्राणू मिळण्याचे चान्सेस फार कमी होतात जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसे शुक्राणू पण कमी होत चालतात त्याच्यामुळे आपण हे शुक्राणू फ्रीज करू शकतो जे पेशंट आहे कॅन्सर झालेला आहे त्या पेशंटला आणि केमोथेरपीसाठी जाणार आहे किंवा रेडिओथेरपी साठी जाणार आहे सा, तर केमोथेरपी आणि रेडिओथेरपीचा शुक्राणूवरती खराब परिणाम होतो जेणेकरून शुक्राणू एकदम मोठा नाही भेटत नंतर आपल्याला किंवा शुक्राणू खराब होऊन जाऊ शकतात किंवा आपल्याला साठी शुक्राणू नाही भेटणारे अशा कंडिशन मध्ये आपण शुक्राणू फ्रीज करून ठेवतो थर्ड जे आहे की ज्या पेशंट आहेत ज्यांना आपल्या लवकर आपत्य नकोय आणि त्यांना इकॉनॉमिकल स्टेबल व्हायचंय हो जो पुरुष आहे त्याला आता लग्न करायला टाइम आहे किंवा कि त्याचं लग्न जुळत नाहीये किंवा करिअर ओरिएंटेड आहे त्याला करिअर करण्यासाठी अजून टाइम पाहिजे मुलबा थोडस लेट पाहिजे त्याला आणि त्याचा शुक्राणूचा काउंट डिक्लाइनिंगला चाललाय असा जो पुरुष आहे तो आपले शुक्राणू फ्रीज करून ठेवू शकतो थँक्यू